Audio Jungle.
Hello my YouTube family, कशा आहात तुम्ही सर्व? नक्कीच मजेत असणार. मी सुद्धा खूप मजेत आहे. मी स्नेहल तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आजचा ब्लॉग नाही आहे, आजचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे मी. थोडा डिफरंट असा व्हिडिओ आहे. लास्ट टाइम आपण क्वेश्चन आन्सर केलेलं, तसंच मी इन्स्टावर सुद्धा क्वेश्चन्स टाकलेले की तुम्हाला जर काही विचारायचं असेल तर तुम्ही विचारू शकता. त्यावर भरपूर क्वेश्चन्स आले, मी काहीचे आन्सर दिले सुद्धा आणि काहींचे प्रॉब्लेम असा झाला की मी ती स्टोरी डिलीट केली आणि स्टोरी डिलीट केली त्याबरोबर प्रश्नसुद्धा डिलीट झाले. असो, ते होणारच, मी फर्स्ट टाइम ट्राय केलेलं होतं त्यामुळे तसं झालं. पण ते काही प्रश्न मी माझ्याकडे लकीली नोट डाऊन करून ठेवलेले आणि काही प्रश्न माझ्या लक्षात होते, तर विचार केला त्याचा आन्सर इथे देते. तसंच मी लाईव्ह येण्याचा प्लॅन करते आहे, ते सुद्धा थोडं बोलायचं आहे, तर विचार केला ते सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करते. सो चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात आधी प्रश्न तर भरपूर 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 काही प्रश्न होते आणि मला वाटलं नाही एवढे प्रश्न असू शकतात, कारण काही डी एम येत होते आणि डी एममध्ये जवळपास सारखेच प्रश्न होते. मग मी विचार केला की चला याचा आन्सर देऊया स्टोरीवर, जे मी आतापर्यंत कधीही ट्राय केलेलं नव्हतं. सो स्टोरीवर काही प्रश्नांचे आन्सर दिलेत, त्यामध्ये बऱ्यापैकी काही कॉमन प्रश्न होते की तू घरीच का आहे आता, म्हणजे तुझ्या घरी का गेली नाही, then तू जॉब का करत नाही, एवढ्या लहान बाळाला घेऊन, म्हणजे एवढं बाळ लहान असताना सुद्धा तू का मग ऑर्डर्स वगैरे घ्यायला स्टार्ट केलेला आहे, आणि बरेच बरेच बरेचसे प्रश्न होते. सो विचार केला की त्याचा आता आन्सर देतेच. काही प्रश्न मी स्किप केले ज्या टॉपिकवर मला अजिबात बोलायचं नाही. कमेंट्सबद्दल सुद्धा होतं की तू कमेंट्सला का आन्सर करत नाही, तर मी आता ते सुद्धा सांगणार आहे. जे माझे रेग्युलर सबस्क्रायबर्स आहेत त्यांना माहिती आहे की माझा मोबाईलचा प्रॉब्लेम आहे. माझ्याकडे मोबाईल नाही आहे, एकच मोबाईल आहे आणि म्हणजे दोन मोबाईल आहेत, एक माझा आणि एक आईचा. तर जसं जसं जमलं तसं तसं मी शूट करते, तसं तसं एडिट करते आणि तसं पोस्ट करते, अपलोड करते. तर माझा मोबाईलचा प्रॉब्लेम असल्यामुळे मी कमेंट्सला रिप्लाय नाही देऊ शकत आहे. कसं तरी मी व्हिडिओ अपलोड करते, कारण माझ्या मोबाईलचा खूप जास्त प्रॉब्लेम आहे. मी दाखवते, हे बघा, याचा मेन डिस्प्ले, हा डिस्प्ले पूर्ण कामातून गेलेला आहे. दुसरी गोष्ट दुसरी गोष्ट हे पहा, मी याला असं टेप लावून चालवतीये, असा कसा तरी हा सुरू आहे. सो असा याचा प्रॉब्लेम आहे, म्हणून मग आणि माझी I D दुसऱ्या कोणाच्या मोबाईलमध्ये ओपन करून मला व्हिडिओ म्हणजे रिप्लाय द्यायचा नाही आहे, त्यामुळे मग मी माझ्या ह्याच्यामधूनच करते. आता कमेंट्स पेंडिंग आहे त्यासाठी एक्स्ट्रीमली सॉरी, मी कसं तरी करून आता कमेंट्सला रिप्लाय देऊन देईल. माझ्या केसांचा अवतारला करा इग्नोर, कारण आता व्हिडिओ यासाठी शूट करते. prishu आईसोबत गेलेली आहे मंदिरामध्ये आणि prishu आता अजिबात म्हणजे अजिबातच काही करू देत नाही आणि आवाज खूप जास्त असतो घरामध्ये आणि मग माईकसुद्धा लावला तरीही काही प्रॉब्लेम होत नाही. आताही मुलं बाहेर खेळतात आहे, त्यांचा नॉईस येतोय, त्यामुळे मी माईक लावून बसलेली आहे. विचार केला पटकन त्यांचा व्हायच्या आत व्हिडिओ बनवते. दहा मिनिटं माझ्याकडे, सो दहा मिनिटात व्हिडिओ व्हायला हवा. मी इकडल्या तिकडल्या गप्पा करते, त्यामुळे मग जे मेन आहे ते राहून जातं असं. तर प्रश्नांबद्दल बोलत होते मी. प्रश्न हे की तू जॉब का करत नाही? तर जॉबचं असं की आता मला त्याबद्दल ना खूप जास्त टॉर्चर केल्या जात आहे की आईवडिलांच्याच भरोश्यावर खाती आहे, तिथे आहे तर जॉब करत नाही, जॉब करायला पाहिजे, जॉब केला म्हणजे ही मेंटॅलिटी आधीपासूनच आहे की जॉब जर केला म्हणजे जो जॉब करतो त्यालाच फक्त फॅमिलीची किंमत असते आणि जो जॉब करत नाही त्याला फॅमिलीला मदत करायची सुद्धा इच्छा नसते आणि तो व्यक्ती काहीच नाही करू शकत. ही एक कॉमन मेंटॅलिटी, या मेंटॅलिटीने मला आतापर्यंत खूप लाईक खूप जास्त त्रास दिलेला आहे. आणि विचार म्हणजे बोलणाऱ्यांना या गोष्टी समजायला पाहिजे की एवढं लहान बाळ असताना असं म्हणायचंच कसं की जॉब करायचं म्हणून. म्हणून मग मी अशा लोकांना उत्तरं देत नाही. तर जॉबचं जे काही होतं ते आता तुम्ही सुद्धा माझी इन्स्टा फॅमिली मला जे काही विचारतात ते माझ्या काळजीने विचारतात, त्यामुळे मी विचार केला की त्याचं इथे आन्सर करते. जॉब न करायचं रिझन हे की माझी मुलगी खूप लहान आहे, सहा महिन्याचं बाळ आहे फक्त माझं, आणि तिला पूर्ण दिवसाभरासाठी आईजवळ सोडायला काही प्रॉब्लेमही नाही. पण विषय असा आहे की ती नाही राहत आता माझ्याशिवाय, नाही राहत म्हणजे मुळीच नाही राहत. आणि एवढ्या लहान बाळाला सोडून मुळात जॉबसाठी बाहेर जाणं ही गोष्ट माझ्या प्लॅनिंगमध्ये कधी नव्हतीच आणि मी ते करणार सुद्धा नाही. तर जे काही आहे मी म्हणजे काही जवळची लोकं असतात ज्यांना वाटतं की फॅमिलीच्या भरोश्यावर खाती आहे वगैरे, तर मी त्यांना हात जोडून हेच म्हणते की असा विचार अजिबात करू नका, कारण मी फॅमिलीच्या भरोश्यावर नाही खात आहे. माझे जे प्रयत्न करायचे ते प्रयत्न चाललेले आहे, पण जॉबचं मी करणार नाही आहे. हां ठीक आहे, तुम्ही आतापर्यंत जॉब करणारेच बघितले असेल तर त्याबद्दल मी काही बोलू शकत नाही, पण माझी वेगळी प्लॅनिंग आहे, त्यासाठी माझ्या घरच्यांचा मला पूर्णपणे सपोर्ट आहे. आणि माझ्या घरच्यांचं म्हणणंसुद्धा हेच होतं की तिला ॲटलिस्ट एक वर्षाचं तरी होऊ दे, मग तू बाहेर पड. त्यामुळे मला तोपर्यंत माझ्याकडे चार महिने आहे, चार महिने जे काय करायचं ते मी करणारच आहे. सो प्लीज पेशन्स ठेवा आणि असा विचार अजिबात करू नका की मी माझ्या घरच्यांच्या भरोश्यावर खाती आहे म्हणजे मला जॉब वगैरे करायचा नाही आहे, अशातला काही एक प्रकार नाही आहे. आधीपासनं तेच होत आलेलं आहे आणि आम्हाला कोणाला आन्सर देता येत नाही, त्यामुळे मग बोलणाऱ्यांना जे बोलायचं ते ते बोलल्या जातं. असो, त्याबद्दल नाही बोलायचं मला इथे. दुसरी गोष्ट होती की तू तुझ्या घरी का नाही गेली, तर हे माझंच घर आहे म्हणून मी इथे आहे. पुण्याला मी का जात नाही आहे, तर पुण्याला मी कशासाठी जात नाही आहे या गोष्टी खूप वेगळ्या आहेत आणि ते डिस्कस करण्यासारखं नाही, खूप वाह्यात गोष्टी आहेत, त्यामुळे मग मला त्या गोष्टीबद्दल इथे चर्चासुद्धा नाही करायची. आणखी एक असं होतं कमेंट्सला की तू कमेंट्सला रिप्लाय देत नाही, तर कमेंट्सचं असं की जे माझ्या व्हिडिओशी संबंधित आहे, जे माझ्या घरच्यांशी संबंधित आहे, माझ्या मुलीबद्दल आहे, त्या कमेंट्सला मी रिप्लाय देते, कसंही करून देते. आणि बाकी जे माझे रेग्युलर जे सबस्क्रायबर्स आहेत त्यांना माहिती आहे मोबाईलचा प्रॉब्लेम्स होते, त्यांच्या कमेंट पेंडिंग आहे, तर त्यांना त्याबद्दल काही नाही वाटत. पण बाकी जे काही होतं दुसऱ्या कोणाबद्दल तर त्या कमेंट्सला मी रिप्लाय देणार नाही, कधीच नाही. त्यामुळे मग त्या कमेंट्स मला विचारू नका, म्हणजे ते प्रश्न मला विचारू नका कोणाबद्दल की हे व्यक्ती दिसत नाही, हे व्यक्ती कुठे आहे, काय आहे, असं तसं काही एक गोष्ट नाही. माझी आणि माझ्या मुलीची पूर्णतः जबाबदारी फक्त सध्या माझे वडील सांभाळतात आहे आणि हेच माझं घर आहे. आणि बस तुम्ही एवढ्याच गोष्टी डोक्यात ठेवा, जेव्हा जे सांगायचं तेव्हा मी ते सांगेलच, पण आता मला त्या गोष्टीबद्दल काही एक चर्चा करायची नाही आहे. आणि अजिबातच नाही करायचं, <laughs> म्हणजे तो टॉपिकच नको आहे मला. दुसरं असं होतं की एवढ्या लहान बाळाला ठेवून तू का जाती आहे, कशासाठी, ऑर्डरसाठी वगैरे. तर त्याचं रिझन असं की पूर्ण लोड माझ्या वडिलांवर आहे, एकट्यांवर, आणि त्यांची फिजिकल कंडिशन तेवढी स्ट्रॉंग नाही की ते एकटे एवढं सर्व काही सांभाळू शकतील. आणि त्यांच्यावर पूर्ण म्हणजे आमच्या लाईक एकूण एक गोष्टींचा जो काही बर्डन आहे तो पूर्णतः त्यांच्यावर आहे. त्यामुळे मग मला ते होऊ द्यायचं नाही आहे, कारण त्यांची चूक नाही आणि त्यांची जबाबदारीसुद्धा नाही, तरीसुद्धा त्यांच्यावर एवढं मोठं लोड येऊन पडलेलं आहे, तरीसुद्धा ते त्यांची जबाबदारी अगदी व्यवस्थितपणे सांभाळतात. पण त्यांच्यावर लोड नको म्हणून मग मी ऑर्डर्स वगैरे घ्यायला स्टार्ट केलेलं आहे. आणि मी जे काही कंटेंट क्रिएशनचं करते आहे, त्यानंतर ऑर्डर्सचं करते आहे, माझे प्रमोशनचं वगैरे करते आहे, ते सर्व मी prishuला बघून करते आहे. त्यामुळे मला फॅमिलीचासुद्धा त्यामध्ये सपोर्ट आहे आणि ज्यांना ज्यांना समजतात गोष्टी त्यांचासुद्धा सपोर्ट आहे. काही लोक अशी असतात जी तोंडावर चांगलं चांगलं म्हणतात आणि मागे हसतात माझ्या कंटेंट क्रिएशनबद्दल. सो मला त्याचं काही एक घेणं देणं नाही. मला माहिती आहे, माझ्या फॅमिलीला माहिती आहे मी किती प्रयत्न करते आहे, काय काय करते आहे, कसं कसं करते आहे. prishuला बघून आम्हाला किती जास्त धावपळ होते किंवा मी कसं एडिटिंग कधी करते, मी काय कधी करते. कधी कधी तर रात्रीला मी एडिटिंग करते सर्व झोपल्यानंतर, तर कधी कधी घरामध्ये कूलर सुरू असतो तर मी दुसऱ्या खोलीमध्ये जाऊन एडिटिंग करते. ते या उन्हाळ्यामध्ये आणि ऊन दुपारच्या वेळेला खूप जास्त असतं तर तिथे टीन वगैरे टाकलेले आहेत, त्या गरमीमध्ये मी एडिटिंग करते. तो सो या सर्व ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी फक्त माझी फॅमिली स्वतःच्या डोळ्याने बघते म्हणून त्यांना माहिती आहे की मी कसं कसं स्ट्रगल करते. आणि जे काही माझे रेग्युलर सबस्क्रायबर्स आहेत त्यांना सांगायची गरजही पडली नाही, त्यांनी गोष्टी ऑटोमॅटिक समजून घेतल्या. सो त्यासाठी thank you so much. तर असं सर्व आहे. तर माझे जे प्रयत्न करायचे ते प्रयत्न करायचे चाललेले आहे आणि सपोर्ट म्हणून मग मी ऑर्डर्स वगैरे घ्यायला स्टार्ट केलेलं आहे. तर काही बिगिनर मेकअप आर्टिस्ट होते त्यामध्ये एक दोन, तर त्यांच्या कमेंट होत्या की ताई तुला ऑर्डर्ससाठी प्रॉब्लेम नाही झाला का, आम्हाला खूप जास्त प्राईज इश्यू येत आहे. तर हो, मला सुद्धा प्राईज इश्यू खूप जास्त आला, खूप जास्त म्हणजे लिटरली तीन हजार चार हजारचा मेकअप मला दोनशे तीनशे रुपयाला मागितला आणि मी तर शॉकच झाले की बाहेर वावरणारी लोकं आहेत, ज्यांना जे बाहेर वावरतात, ज्यांना सगळ्या गोष्टी माहिती आहे, ते कसं म्हणजे एक दृष्टीने कसं असतं, ज्यावेळी कोणाची मजबुरी असते ना त्यावेळेस त्या मजबुरीचा फायदा घेण्यासाठी दहा जण येऊन उभे राहिलेले असतात. मी जी माझ्या बहिणीच्या मैत्रिणीची ऑर्डर केलेली ती मुलगी माझ्यापेक्षा वयाने खूप लहान आहे, पण ती तिला रेटचे आयडियाज होत्या, म्हणजे तिने मला एकदमही कमी पैशात नाही मागितलं, तिने मला प्रॉपर रेट दिला आणि तिच्या मेकअपला सुद्धा ती खूप खुश होती. सपोर्ट केला म्हणजे तिने मला रेटसुद्धा व्यवस्थित दिले आणि माझी पहिली मॉडेलसुद्धा तीच होती. ॲज अ मॉडेलसुद्धा मी पहिल्यांदा तिच्यावरच वर्क केलं होतं आणि खरंच. आणि बाकी नंतरसुद्धा बरेचसे क्लायंट्स आले पण ना दोनशे तीनशे रुपयाला मागणारे, की म्हणजे असं वाटतं की ओळखीची आहे, जवळची आहे, सुरुवात आहे तर दोनशे तीनशे रुपयालाच ब्रायडल मेकअप करून दिला पाहिजे. फक्त त्यां म्हणजे त्यांना दुसऱ्या कोणाची वेडिंग अटेंड करायची होती आणि सायडर मेकअप हा सायडर मेकअपच असतो, पण नाही, त्यांनी मला ब्रायडलचा मेकअप मागितलेला.
दोनशे तीनशे रुपयाला. सो असेही दोन तीन जण आले आणि मी लाईक म्हणजे शॉकच झाले मी ते. तर हो, प्राईस इश्यू होतो, खूप जास्त येतो. स्पेशली जर लोकांना ज्यावेळी आपली मजबुरी समजते ना त्यावेळी त्याचा फायदा घेण्यासाठी दहा लोक तयारच असतात. त्यांना असं वाटतं की फ्रीमध्येच करून दिलं पाहिजे, मग हिची सुरुवात आता कमीलाच करून दिलं पाहिजे. तर असं असं अजिबात नाही आहे. चांगल्या चांगल्या ऑर्डर्स येतात, पण प्रश्न हा असतो की बाहेरगावच्या ज्यावेळी राहतात त्यावेळी मला कधी कधी prishuला टाकून जाणं पॉसिबल होत नाही. आता माझ्याकडे बाहेरगावची सुद्धा एक ऑर्डर आलेली होती, पण तेव्हा prishuचं एकदा वॅक्सिनेशन होतं आणि दुसऱ्यांदा I think तिची तब्येत ठीक नव्हती, त्यामुळे मग मी त्या दोन ऑर्डर्स घेतल्या नाही. सो असेही प्रॉब्लेम येतात. तो असं नाही आहे की माझी सुरुवात आहे मला ऑर्डर्स भेटतच नाही आहे. ज्यांचं जॉबबद्दल ज्यांना असं वाटतं की जॉबच केला पाहिजे त्यांनाही असं वाटतं की यामध्ये काहीच पैसा नाही मेकअप आर्टिस्टमध्ये, त्यांना त्या गोष्टीची कदाचित आयडिया नसेल. पण माझी म्हणजे असं अजिबातच नाही. मला मुळात हे विचारच चुकीचे वाटतात की तुमची परिस्थिती चांगली नाही तर तुम्ही तुमच्या मनासारखं काही केलं नाही पाहिजे, किंवा तुमची परिस्थिती गरिबीची आहे तर तुम्ही तुम्हाला पाहिजे त्या प्रोफेशनमध्ये नाही गेले पाहिजे. मुळात हे चुकीचं आहे. ज्यांना नोकरी पटतात ते नोकरी करतात, ज्यांना बिझनेस करायचा आहे ते बिझनेस करतात. आपण का कोणाला म्हणायचं की तुम्ही घेतलेला डिसिजन चुकीचा आहे? हा, चुकीचा जरी असेल तरी तो व्यक्ती स्ट्रगल करेल, त्याला लक्षात येऊन जाईल, त्याला ज्या ठेच लागायच्या त्या ठेच लागतील आणि त्यातून सुधरून तो व्यक्ती पुढे जाईल. पण फॅमिली सपोर्ट करत असताना मला असं वाटतं की दुसरा कोणी त्यामध्ये इंटरफेअर नाही करायला पाहिजे की जॉबच करायचा, यामध्ये काहीच व्हायचा नाही, असं तसं सर्व. आणि मुळात एवढं बाळ लहान असताना तर जॉबचं म्हणायलाच नाही पाहिजे. जस्ट because आम्ही प्रॉब्लेममध्ये आहे म्हणून मग मी एवढ्या लहान बाळाला टाकून जॉबसाठी बाहेर जायचं आणि त्या त्या बाळाची काहीही एक चूक नाही म्हणून मला मुळात prishuला मला माझ्यापासून लांब ठेवायचं नव्हतं, म्हणून मी बिझनेस हा ऑप्शन चूज केला की मी तिला सोबत ठेवून करेल. कारण मेन आमचा इश्यू हाच होता की तिला बघायलाच कोणी नाही, म्हणून मी हा बिझनेसचा डिसिजन घेतलेला. इथे तिला बघायला आई आहे, पण विषय तोच येतो की मी तिला म्हणजे अर्धा तास जरी मी तिला दिसली नाही तरी सुद्धा ती कशी होते ना ते फक्त आमचं आम्हालाच माहिती आहे. सो ज्याचे प्रॉब्लेम्स त्याला माहिती असतात, म्हणून ॲडवाईस दिल्यापेक्षा हां कोणी चांगल्या आणि सुद्धा ॲडवाईस देतं, पण पुढच्याचा सुद्धा विचार करायचा की प्रत्येक व्यक्ती आता तेवढा सक्षम आहे की तो स्वतःचे डिसिजन घेऊ शकतो आणि प्रत्येक व्यक्तीला कळतं की आपल्या फॅमिलीसाठी आपल्याला काय करायला पाहिजे आणि काय नाही करायला पाहिजे. सो मला असं वाटतं की अशा गोष्टी नाही बोलायला पाहिजे. <laughs> असो, तर असे काही प्रश्न होते. बाकी कमेंट्स तर मी तुम्हाला सांगितलंच. आणि मला आणखी हे बोलायचं होतं की मी यूट्यूब मी का सुरू केलं, मला आता ते प्रमोशनचं होतं की तू सर्वच प्रमोशन घेते का की काही काही प्रमोशन घेत नाही. तर हो, मी काही काही प्रमोशन घेत नाही, जे मला खरोखर जेन्युअन वाटतात, जे प्रोडक्ट्स मी सर्च करते मला कुठलेही प्रमोशन आल्यानंतर आधी की खरंच त्याचे रिझल्ट चांगले आहे का, मगच मी ते प्रमोशन घेते आणि ऑब्वियस यूज केल्यानंतर मग ते तुमच्याबरोबर शेअर करते. सो कंटेंट क्रिएशनमध्ये पेशन्स हवे असतात आणि मलासुद्धा आता सध्या त्यासाठी माझी फॅमिली चांगला सपोर्ट करत आहे. म्हणून मला हे म्हणायचं आहे की जोपर्यंत मी prishuला इंडिपेंडंटली पूर्णपणे म्हणजे तिला थोडी समज ॲटलिस्ट ती वर्षाची होईपर्यंत तरी, म्हणजे वर्षाच्या बाळाला सुद्धा काही समजत नाही, पण ॲटलिस्ट ती वर्षाची होईपर्यंत तरी मी तिला सोडून पूर्णपणे फुल टाईम बाहेर कुठेच जाणार नाही आहे. तर ते एक मेन होतं. जॉब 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 जॉबबद्दलच खूप साऱ्या कमेंट्स होत्या आणि कोणाही सोबत बोललं की प्रश्न हाच होता की बिझनेसमध्ये याच्यामध्ये मेकअप ऑर्डर्समध्ये काय पडलेलं आहे, जॉब करायला सांग, आता तरी तिने करायला पाहिजे, तिचं असं तिचं तसं. तर असं अजिबात नाही आहे. प्रत्येकाचे प्रॉब्लेम्स असतात, प्रत्येक व्यक्ती काही ना काही डिसिजन घेतो, त्यामागे काही ना काही मोठं असं रिजन असतं जे मला इथे डिस्कस करायचंच नाही आहे. सो असो, तर असा होता आजचा हा व्हिडिओ. मी बऱ्यापैकी प्र प्रश्नांची उत्तरं देण्याचा प्रयत्न केला. काही मी इन्स्टाला उत्तरं दिलीत, पण त्यामधले बऱ्यापैकी प्रश्न सुटलेले होते आणि तीस तीस सेकंदमध्ये काय काय सांगणार ना, त्याच्यामुळे मग विचार केला की इथे यूट्यूब व्हिडिओ बनवून टाकते. कारण त्याचे दोन तीन डी एम सुद्धा होते की ताई तुझी स्टोरीज दिसत नाही आहे. तर माझी स्टोरी डिलीट झाली, मी हायलाईटमध्ये सुद्धा सेव्ह करून ठेवली, पण मी ते फर्स्ट टाईम करत होते, सो तसं झालं. आणि मी लाईव्हचं हे बोलत होते की मी लवकरच यूट्यूबला लाईव्ह येणार आहे. लाईव्ह येण्याबद्दल सुद्धा खूप असे प्रश्न होते की नाही आम्ही तुला लाईव्ह बघितलेला नाही आहे, ज्यावेळी तू व्हिडिओज टाकते त्यावेळी फिल्टर असते की रिअल असतं तेच समजत नाही, त्यामुळे मग आम्हाला तुला लाईव्हसुद्धा बघायचं आहे, लाईव्हसुद्धा गप्पा मारायच्या आहे. तर हो, मी लवकरात लवकर लाईव्ह येणार आहे. आधी तर मी लाईव्ह लाईव्ह येईल यूट्यूबला आणि त्यानंतर इन्स्टाला, दोन्हीही तुमच्याबरोबर शेअर करेल. सो आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की सांगा. जर यातून कोणाच्या भावना दुखावल्या गेल्या असतील तर I am extremely sorry, पण मला परत परत हेच सांगायचं आहे की मी नादान नाही आहे. माझ्या फॅमिलीला सुद्धा सर्व कळतं, मला सुद्धा सर्व कळतं काय करायचं काय नाही करायचं, आणि आम्ही त्या सर्व प्लॅनिंगमध्ये आहोत. म्हणजे मी काही ना काहीतरी करणार आहे, थोडा पेशन्स ठेवा. सो असा विचार करू नका की मी माझ्या फॅमिलीच्या भरोसावर खातीये किंवा जे काही चाललंय त्या सर्वमध्ये मलाच काही करायचं नाही आहे, मलाच फक्त आयतं बसून खायचं आहे, अशातला प्रकार नाही आहे. रिझन्स आहे, खूप मोठे मोठे रिझन्स आहेत जे मला वाटते की डिस्कस करायला नाही पाहिजे आणि मला डिस्कस करण्यात काही इंटरेस्टसुद्धा नाही. सो असो. आणि माझा आजचा अवतार हा खूप जास्त विचित्र होता, जसं मी सांगितलं अशा अवतारामध्ये व्हिडिओ नाही बनवायला पाहिजे. अवतार इन the sense हे केस माहिती नाही का बरं, पण ना माझ्या केसांचा खूप जास्त इश्यू झालेला आहे. आफ्टर डिलिव्हरी थोडंफार तरी बरं होतं, पण त्याच्यानंतर आता या काही म्हणजे या एखाद दोन आठवड्यामध्ये ना खूपच विचित्र झाला आहे केसाचं. म्हणजे लिटरली दोन ते तीन दिवसाआड जरी हेअर वॉश केला किंवा एक एक दिवसाआड जरी हेअर वॉश केला तरी सुद्धा हे असं काहीतरी काहीतरी होत आहे. जर तुमच्याकडे यावर काही उपाय असेल तर ते मला नक्की सांगा. बाकी मी काही म्हणजे असं प्रोडक्ट्स वगैरे कुठले यूज करत नाही हेअरसाठी अजूनपर्यंत तरी मी असं काही ट्राय केलेलं नाही आहे. सो असो, चला या व्हिडिओला मी इथेच एंड करते. तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की सांगा. भेटूया माझ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, take care and thanks for watching my video.